Hello, good morning. तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर आजच्या व्हिडिओचा विषय जरासा वेगळा असणार आहे. रोजचं रुटीन वगैरे असं काय नाही आहे व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की आम्ही आठ दिवसापूर्वी पुण्यात फिरायला गेलो होतो. व्हिडिओ हा टाकायला मला ॲक्च्युली लेट होतो आहे, कारण की मला तेवढा वेळसुद्धा नव्हता. खूप घाई होती, बरीचशी कामं पेंडिंग होती, त्याच्यामुळे थोडा उशीर होतो आहे व्हिडिओ टाकायला. पण तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की आम्ही जेजुरीला सुद्धा गेलो होतो. आणि कारण की आमचं स्वप्न होतं की माझं पर्सनली की सोन्याची जेजुरी वगैरे हे जे ऐकलं होतं बऱ्याच ह्यातून, तर ते नेमकं काय आहे हे बघायचं <laughs> सुद्धा होतं. तर त्यासाठी आम्ही गेलो होतो तिथे. पण जेजुरीला जाऊन आम्ही दर्शन न करताच परत आलेलो आहोत. तर ते का इतकं लांबून जाऊन पण आम्ही दर्शन न घेताच परत आलेलो आहोत, तर त्याचं काहीतरी कारण आहे. तर तेच तुम्हाला मी सांगणार आहे आजच्या व्हिडिओतून. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ मी जे बोलते माझं मत तुम्हाला जर पटलं तर व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता व्हिडिओला सुरुवात करूया की आम्ही जेव्हा जेजू जेजुरीला आम्ही गेलो तर मेन गेटला आम्ही रिक्षाने गेलो, तिथं उतरलो. तिथून पायऱ्या ज्या होत्या काही दोनशे अडीचशे किती होत्या त्या मला माहीत नाही, दोनशे असाव्या, तर त्या चढलो आणि मेन जे मंदिर आहे, मंदिराचा एरिया आहे वरती, तिथपर्यंत गेलो. गर्दी बऱ्यापैकी होती, मे महिना चालू आहे, बऱ्या बऱ्यापैकी गर्दी होतीच. सो ठीक आहे, इतकं काही गर्दी असतेच सगळीकडे. तर दर्शन रांगेत जेव्हा आम्ही गेलो, रांग खूप मोठी होती, अशी वाकडी तिकडी, जागेच्या अभावी ते वाकडं तिकडं असं केलेलं होतं रांगेसाठीचं, ते व्यवस्थित बांधलेलं होतं रांग ह्याच्यासाठी. आणि एका बाजूला म्हणजे स्टार्टिंगला असं बोर्डसुद्धा आम्ही वाचला की दर्शन पास शंभर रुपयाला मिळत आहे. पण आम्हाला ते काय पटलं नाही की पैसे भरून दर्शन का घ्यावं, त्याच्यापेक्षा दोन तास रांगेत उभं राहायला लागलं तरी हरकत नाही. आम्ही बरोबर दोन ते सव्वा दोन तास रांगेत उभे होतो. दर्शन वगैरे प्रत्येकजण पुढे पुढे जात होता, सरकत होता. पण दर्शन रांग जी होती, मोफतची जी दर्शन रांग होती ना, तर तिथे रांगा म्हणजे मंदिराचा जो एरिया चालू होतो, म्हणजे पहिला एरिया, पहिली पायरी किंवा पॅसेज जो असतो, तिथे थोडीशी मोठी जागा होती. तर तिथे इतकी गर्दी, म्हणजे रांगेतून जो एक एक माणूस पुढे जात होता, तर ते तिथे इतका त्या माणसाने घोळका घातलेला की मागच्याला पुढे जायचं होतं, पुढच्याला पण पुढे जायचं होतं. पण माणसं समजून कधीच घेत नाहीत. ते भक्त देवाच्या दारात ते भक्त असले तरी पण ते मला आधी पाहिजे, सगळं जे आहे ते मला आधी पाहिजे, अशी प्रत्येकाची वृत्ती असते. त्याच्यामुळे खूप अशी ढकलाबुकली तिथं करत होते. छोटी मुलं जी होती ती रडत होती. आमचा अथांग पण आमच्यासोबत होता. अथांगचा बाबा अथांगला सांभाळत होता, कारण एवढ्या गर्दीत अथांगला जर मी एकटी घेऊन गेले असते तर मला नाही वाटत की मी त्याला व्यवस्थित सांभाळलं असतं तिथे. तर इतकं आणि म्हणजे लोक भांडतसुद्धा होती की मी आधी होतो, तू पुढे गेलास, हे ते असं बरंचसं चालू होतं. पण तिथे एकही सिक्युरिटी गार्ड नव्हता. मंदिराच्या आसपास मला बऱ्याच म्हणजे नव्हतेच जवळजवळ सिक्युरिटी गार्ड असं म्हणायला हरकत नाही.
मान्य आहे की दर्शन पास वगैरे घेतात त्यांना लवकर, ठीक आहे, जे ज्यांना पैसे भरून दर्शन घ्यायचं त्यांनी घ्यावं, माझं काहीच म्हणणं नाही. कारण ते दर्शन पासची रांग वेगळं, परत आम्ही जेव्हा दर्शन रांगेत उभं राहायला येतो ते तिथं एकसुद्धा एक दोन माणसाने आम्हाला विचारलं की तुम्हाला अर्जंट दर्शन हवं आहे का, तर त्याचे एक्स्ट्रा पैसेसुद्धा असू शकतात, पण ते तेवढे पैसे काय आमच्याकडे नव्हते आणि आम्हाला ते भरायचे पण नव्हते. आमची रांगेत उभी राहायची तयारी होती, तर त्यामुळे रांगेत उभं राहिलो. आणि हे असं सगळं करत करत आम्ही जवळजवळ मंदिराच्या गाभाऱ्याच्या एरियापर्यंत पोचलो. आणि गाभाऱ्यात अशी माणसं कोंबली होती सरळ सरळ म्हणाल तर, की एक एक पहिली गोष्ट म्हणजे तिथे एकही सिक्युरिटी गार्ड नव्हता. जर सिक्युरिटी गार्ड त्या गाभाऱ्याच्या मेन दारात जर उभा असता तर आणि एक एक माणूस त्याने आत सोडला असता तर लोक एवढं पण ऐकतात की असं नाही की म ती त्याला सिक्युरिटीला झुगारून आपण सरळ सरळ पुढे धक धक्काबुक्की करतोय असं नसतं, लोक तेवढं तरी ऐकतात. पण तिथे एकही सिक्युरिटी गार्ड नव्हता. तिथे झालेलं असं, मोफत दर्शनवाले ते आत घुसले, इकडून दर्शन पासवाले होते जे पैसे भरलेले ते आत, असे सगळी जणं जी आहे ती एकदम आत घुसली. आणि त्या मंदिराचा जा आतला गाभाऱ्याचा एरियात इतकी चेंगराचेंगरी झालेली, हे मला वाटतं हे असं कायमच होत असणार, कारण आत्ता जेव्हा ग गर्दीचे दिवस असतात तेव्हा हे कायम होत असणार, कारण तिथली एवढी सिक्युरिटी व्यवस्थापन म्हणजे दर्शन गर्दीचं व्यवस्थापन तिथे मला अजिबात कुठे दिसलं नाही. जे की मला माहिती आहे, मी गण गणपतीपुळ्याची आहे, पण तिथे जेव्हा गर्दी होते ना आसपास, त्यामुळे माझं गणपतीपुळ्यात वर्षभर येणं जाणं असतं आमचं. पण तिथे जी दर्शन लाईन जी असते ना, त्या गर्दीचं व्यवस्थापन इतकं व्यवस्थित केलेलं आहे ना की प्रत्येकाला मंदिरात दर्शन घेता येतं. प्रत्येकजण गणपतीचा जो पा ह्याच्यात गाभाऱ्यात नाही म्हणू शकत आपण, पण जी दर्शन लाईन जी केलेली आहे ना तिथपर्यंत प्रत्येकजण जाऊन येतो, प्रत्येकाला गणपतीचं दर्शन घेता येतं. पण इथे तसं काहीच नाही झालं. इथे सरळ सरळ लोकं चेंगराचेंगरी करत होते आणि त्या चेंगराचेंगरीत समजा आता माझ्याकडे लहान मूल होतं, तिथेही आणखीन मी बघितली पाच सहा महिन्याची पण बाळं घेऊन हे लोकं आलेले होते, काही वयोवृद्ध पण आजी आजोबा वगैरे असे पण होते. समजा त्या आतमध्ये गाभाऱ्यात गेल्याच्या नंतर एखाद्या माणसाचा तोल जातो किंवा म्हाताऱ्या माणसाचा म्हणा किंवा एखाद्या बाईच्या कडेवरती बाळ आहे आणि ती त्यात ढकलली जाते आणि ती पडते खाली, तर ही लोकं इतके पण की वर त्या बाईला समजा कोण समजा पडलं खाली तर वरती उठायला सुद्धा स्पेस नाही, इतकं तिथे गर्दी झालेली. आणि त्यात ते भंडारा उधळत होते आतमध्ये, त्याच्यामुळे ते घुसमटायला सुद्धा होत होतं. आणि अशी ही परिस्थिती म्हणजे एखादा माणूस जर पडतो ना खाली तर स बाकीचे लोकं त्याच्यावरून चालत गेली असती, पण त्याला उठायला कोणी वाव दिलं नसता. इतके लोकं सगळे की मला दर्शन पाहिजे, मला दर्शन पाहिजे असं म्हणत सगळे नुसते धक्काबुक्की करत पुढे जात होते. तिथे एकच सिक्युरिटी होती आतमध्ये, ती सुद्धा अक्षरशः म्हणजे बोंब इतकं हे विचित्र दर्शन दिलं गेलं तिथे. म्हणजे आम्हाला काही मानच नाही, आम्ही कुत्रेच कुत्र्यासारखे तिथं जातोय आणि दर्शन घेतोय असं सरळ सरळ असं धरून ते तिथली सिक्युरिटी होती ना, ती सरळ सरळ असं धरून बाहेर ढकलत होती माणसांना. अरे काय आहे हे, हे असं दर्शन कुठंच नाही. तिथे जे फुलांचं जे मिळतं मंदिरात नेण्यासाठीचं जे ताट असतं ते ते सुद्धा मी घेतलं होतं, पण ते माझं त्या गर्दीत कुठच्या कुठे गेलं, मी देवाच्या पायापर्यंत पोचलेच नाही. त्या गर्दीत कुठे गेलं ते माझं मलासुद्धा माहीत नाही. ते लोकांनी आता तुडवलं असणार तिथे, काय त्या गोष्टीला काही अर्थच नसतो, कारण तिथे से सिक्युरिटी बिलकुल म्हणजे दिसलीच नाही मला जवळजवळ. आता मान्य इतके पैसे घेतात हे लोकं, म्हणजे जवळजवळ म्हणजे त्या दर्शन पासच्या जर रांगेत जेवढी माणसं होती ना त्याच्यानुसार मी अंदाज बांधते की हे लोक दिवसाला इतके जर पैसे कमवत असतील की देवाच्या नावावर मला असं वाटतं सरळ सरळ की हे लोक पैसेच कमवतात. आता कमवतात तर कमवता तुम्ही, पण त्याचं नियोजन तुम्ही कुठंच करत नाही. फक्त लोक मेली काय आणि जगली काय तुम्हाला काहीही देणं घेणं नसतं या गोष्टीशी, तुम्हाला फक्त पैसा हवा असतो. असं आपण म्हणतो ना, देवाच्या नावावर पैसे कमवतात किंवा काय वगैरे, हा असं सगळा प्रकार आहे. मला एवढंच म्हणायचं होतं की तुम्ही जर एवढे पैसे घेताय, एवढे पैसे कमवताय त्याच्यातून, तर लोकांच्या सुरक्षेची म्हणजे भक्तांच्या सुरक्षेची सुद्धा तुम्ही काळजी तेवढीच घेतली पाहिजे. तुम्ही आलात गेलात काय आम्हाला काही फरकच पडत नाही असं असं अशातला भाग होता तो. तू तुम्हाला गरज आहे दर्शनाची, तुम्ही या, घ्यायचं असलं तर घ्या, नाही तर निघून जा, असं होतं ते. कारण की तिथे सिक मी बघितली ती एकच सिक्युरिटी फक्त लेडीज मला तिथे दिसली आतमध्ये, बाकी कुठेच काय. हा मान्य आहे त्यांचेही सुद्धा काहीतरी प्रॉब्लेम असतील, पण ते प्रॉब्लेम आहेत म्हणून मग तुम्ही लोकांच्या जीवाशी तर नाही ना खेळू शकत. तर अशी सगळी परिस्थिती आहे जी मला तिथं पहिल्यांदाच अनुभवायला मिळाली. आधीपर्यंत मी इतकी द मंदिरात वगैरे गेले असं कुठे मला दिसलं नाही. विचार करा, मी माझ्या आत्ताही अंगावरती काटा येतो की माझ्या हातात अथांग असता आणि मी समजा तिथे धडपडले असते आणि मी पडले असते तर मग माझं आणि माझ्या पोराचं काय झालं असतं. इतके विचित्र विचित्र प्रकार हा जो तिथं मी आता पहिल्यांदा बघितलाय ना, ह्या गोष्टीची मला भरपूर अशी चीड आली की ह्या माणसानं फक्त पैसा कमवायचा कमवायचा म्हणजे असं. आणि असंही वाटतं की जोपर्यंत कोणाचा तिथं जीव जात नाही ना, आपण म्हणतो रस्त्यावरचे खड्डे किंवा काय वगैरे असतं, आणि जोपर्यंत तिथं माणसांचा जीव जात नाही तोपर्यंत सरकारला जाग येत नाही असं आपण म्हणतो ना, तसंच ह्या चेंगराचेंगरीत एक दोन माणसांचा जोपर्यंत जीव जात नाही ना तिथे, तोपर्यंत तिथल्या व्यवस्थापनाला जाग येणार नाही. तिथले जे ट्रस्टी वगैरे असतात त्यांनी ह्या गोष्टीवर सगळ्या व्यवस्थित विचार करून तसं नियोजन करायला पाहिजे होतं, पण तिथे त्यातलं काहीही सुद्धा झालेलं नाही आहे. म्हणजे असं पण ही गोष्ट आजपर्यंत एकाही यूट्यूबरने वगैरे किंवा कुठंही मी बघितलेली नाही, वाचलेली नाही, ऐकलेली नाही आहे. कारण मलासुद्धा जेजुरीला आम्ही जायचा प्लॅन करत होतो तेव्हा मी माहिती तर शोधत होते सोशल मीडियावरती, पण व्यवस्थित अशी याबद्दलची माहिती मला कोणी दिलेली नाही. मला माहीत नाही असे अनुभव कोणालाही आलेत की नाही आलेत, पण मला हा खूप वाईट अनुभव तिथे आलेला आहे, तर त्यासाठी मी हा असा व्हिडिओ करते. आणि मग तिथून पुढे आम्ही मोरगावला सुद्धा गेलो होतो, मोरगावच्या गणपतीला.
जो की अष्टविनायकापैकी एक आहे. पण तिथे सुद्धा दर्शन पास घेत होते, म्हणजे पैसे भरून लाईन होती त्यांची चालू. पण तिथे गर्दीचं नियोजन खूप व्यवस्थित केलेलं होतं. आतमध्ये सुद्धा सिक्युरिटी होते, दर्शन लाईनच्या इथे सुद्धा सिक्युरिटी होते, ते सगळ्यांना व्यवस्थित आत सोडत होते. त्यामुळे आमचं तिथलं दर्शन जे आहे ना एकदम व्यवस्थित, जे की ज्यांच्याकडे नारळाचं वगैरे ताट आहे जे पूजेचं, त्या शक्यतो लेडीजकडेच ते असतं, आपण ग्रुपने गेलो तर. तर मग त्यांनी लेडीजना म्हणजे आतमध्ये ज्यांच्याकडे आरती ह्याचं पूजेचं ताट आहे त्यांना वेगळं जायला सांगितलं. आतमध्ये गाभाऱ्यात गेल्याच्या नंतर जे नुसते दर्शन घेणारे होते, नमस्कार करून येणारे होते, त्यांची वेगळी रांग केली. त्याच्यामुळे दर्शन इतकं इझी आणि गणपतीसुद्धा तो व्यवस्थित बघता आला, त्याच्या पायाशी गेल्याचं एक समाधान वाटलं. त्यामुळे तिथला जो एक्सपिरियन्स होता ना मोरगावचा, तो अतिशय चांगला होता. त्यांचं व्यवस्थापन जे आहे जे बघितलं मी ते खूप छान केलेलं आहे त्यांनी. पण जे इथलं हे जेजुरीचं आहे ते मला बिलकुल आवडलेलं नाही. तर त्यामुळे आज मी हा खूप विचार करून असा व्हिडिओ बनवते, कारण की आपण दर्शनासाठी खूप चांगल्या भावाने, मनातल्या भावाने खूप चांगल्या असं जात असतो आणि तिथे गेल्यानंतर एखाद्यावरती वाईट वेळ ओढवू नये, त्यांचं नुकसान होऊ नये काही, तर ह्याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवते. तर तुम्हाला माझं हे जे मत आहे ते पटलं असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय.